नमस्कार मंडळी, मी सुनीता केळकर. SUNITA'S CREATION नावाच्या माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर मी व्यक्त होणार आहे माझ्या कवितांमधून, माझ्या लेखांमधून आणि तुमच्याशी एक संपर्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझं सगळं शिक्षण महाविद्यालयीन, शालेय शिक्षण सगळं मुंबईतच झालं. त्याच्यानंतर मग लग्न झालं. लग्नानंतर काही वर्षांनी आमचे हे परदेशामध्ये गेले. पण मी गुंतून ठेवलं हां स्वतःला. खूप छंद जोपासले. शिवाय मुलांची जबाबदारी पण होतीच ना. मग मुलं मोठी झाली, काही वर्षांनी एक एक करून तेही परदेशात निघून गेले आणि मग मी शब्दांचं बोट पकडलं. कवितांमधून, छोट्या छोट्या लेखांमधून मी व्यक्त व्हायला सुरुवात केली. अगदी लहानपणापासून मला वाचनाची खूप आवड होती. आम्ही सिंगापूरला होतो काही वर्ष. सिंगापूरला खूप मोठ्या मोठ्या लायब्ररीज आहेत आणि अक्षरशः हजारो पुस्तकं तिथे उपलब्ध आहेत. मी खूप वाचन केलं तिथे. मला खूप पुस्तकं हाताळायला मिळाली, खूप मला पाहायला मिळाली. इंग्रजी पुस्तकांमधून मला नवीन नवीन कल्पना वाचायला मिळाल्या आणि माझ्या कक्षा रुंदावल्या. मराठी वाचनातून अर्थातच शब्दसंग्रह पण वाढला. तसं पाहायला गेलं तर माझं संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून झालं आहे. पण भाषा याचं मला पहिल्यापासून खूप आकर्षण आहे. आणि का कोणास ठाऊक, मराठीचे संस्कार माझ्या मनावर अधिक झाले आणि मग लिहायलाही मी मराठीतच सुरुवात केली. माझ्या अनेक छंदांपैकी एक मोठा छंद म्हणजे स्टेजवरून सादरीकरण करणं. अनेक छोटे छोटे विषय म्हणजे बहिणाबाई, गाडगे महाराज असे मी तयार करते, कबीर, आणि एक एक तासाचं सादरीकरण करते, निवेदन करते. आणि म्हणूनच मी आवाज उसना देण्याचं तंत्र शिकले. त्याचाच उपयोग करून आता मी मा माझं आगामी पुस्तक येतं आहे, मित्र मानवाचा नावाचं. पेट्स आणि पेट पॅरेंट्स यांच्यामधल्या नात्याचं ते पुस्तक आहे. स्टोरीटेलवरती उपलब्ध आहे आणि लवकरच माझ्या या सुनीता's क्रिएशन या ना नावाच्या ह्या चॅनलवरती मी ते उपलब्ध करून देणार आहे. याआधीचं माझं पुस्तक Ladiwal ते सुद्धा स्टोरीटेलवरती उपलब्ध आहे आणि तेही मी लवकरच सुनीता's क्रिएशनवर टाकणार आहे.
मी अनेक कविता लिहिल्या. तीन पुस्तकं माझी प्रकाशित झाली. त्यापैकी माझं पहिलं पुस्तक होतं ना अनुवादित Bindhas budhdhya नावाचं, त्याला ग्रंथोत्तेजकचं उत्कृष्ट अनुवादाचं पारितोषिक मिळालं आहे. शिवाय नुकतीच त्याची दुसरी आवृत्तीही निघाली आहे. तर अशी मी सुनीता केळकर, साहित्यामध्ये किंचित लुडबुड करणारी, कावळ्याची का होईना चाल चालणारी, तुमच्या भेटीला येते Sunita's creation या माझ्या यूट्यूब चॅनलवरून. जरूर आस्वाद घ्या. धन्यवाद.